हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 18 टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट 8वा शिकणार आहोत. यामध्ये आपण प्रॉपर प्लस कॉन्कॅटेनेट फंक्शन एकत्र यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये आपल्याला दोन फंक्शन एकत्र यूज करायला शिकायचे आहेत. यामध्ये प्रॉपर या फंक्शनचा यूज काय होतो, तर डेटामधील पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी सगळे स्मॉलमध्ये घेण्यासाठी काय होतं, आपण प्रॉपर या फंक्शनचा यूज करतो. तर कॉन्कॅटेनेटचा अर्थ यूज काय होतो, वेगवेगळ्या सेलमधले डेटा एकत्र घेण्यासाठी आपण याचा यूज करतो. मग ज्यावेळेस ही दोन्ही फंक्शन एकत्र वापरतो त्यावेळेस त्याचा उपयोग काय होतो, तर वेगवेगळ्या सेलमधला टेक्स्ट एका सेलमध्ये घेऊन सर्व टेक्स्टचं पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी सर्व अक्षर काय करायचे असतील मला स्मॉलमध्ये घ्यायचे असतील, तर प्रॉपर प्लस कॉन्कॅटेनेट फंक्शनचा यूज केला जातो. आता बघा हे प्रॅक्टिकली आपण करून बघूया. इथं तुम्हाला एक असाइनमेंट दिलेली आहे, इथं हे करून बघायचं आहे आपल्याला. आता इथं मी करताना काय करणार, पहिल्यांदा फंक्शन वापरताना is equal to proper, त्यानंतर पुन्हा ब्रॅकेट स्टार्टिंग करणार, त्यानंतर कुठलं फंक्शन घेणार, कॉन्कॅटेनेट फंक्शन यूज करणार. यामध्ये बघा कॉन्कॅटेनेटमध्ये पहिल्यांदा मी पहिली सेल सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक पेज दिला, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला, तर सिंगल कॉमा, दुसरा सेल घेतला, त्यानंतर कॉमा, सेम डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये पुन्हा एक पेज घेऊन डबल इन्व्हर्टेड कॉमा घेऊन पुन्हा सिंगल कॉमा घेतला आणि त्यानंतर तिसरी जी सेल आहे ती सिलेक्ट करून घेण्यासाठी मी काय करणार, टाईप करणार D4, किंवा तुम्ही इथून डायरेक्ट सिलेक्ट करू शकता, कसं केलं तरी चालतं. त्यानंतर मी दोन्ही ब्रॅकेट कंप्लीट केलं आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा आलं का, तिन्ही सेलमधला टेक्स्ट काय आला, एका सेलमध्ये आला आणि सेलमधल्या प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी सगळी स्मॉल आलेले आहेत. ड्रॅग करून खाली घेऊ शकतो आपण. सेम बघा तुम्ही इकडे इकडे फरक बघू शकता. इथं सेम सोल्युशन तुम्हाला दिलं आहे कसं सोडवायचं आहे ते. त्यानंतर इथं असाइनमेंट दिलं आहे बघा तुम्हाला सोडवायला, इथं असाइनमेंट तुम्हाला सोडवायचे आहे. आता सेम इथं बघा मी is equal to केलं, त्यानंतर पहिल्यांदा प्रॉपर फंक्शन यूज केलं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्ट केला, पुन्हा कॉन्कॅटेनेट फंक्शन सिलेक्ट करून घेतलं, ब्रॅकेट स्टार्टिंग झाला बघा इथं. त्यानंतर पहिला सेल सिलेक्ट केला, कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये पेज, का हा पेज देतोय मी, तर दोन सेलमध्ये डेटा असेल त्याच्यामध्ये पेज दिसावा म्हणून हा पेज दिलेला आहे. त्यानंतर कॉमा, त्यानंतर दुसरी सेल सिलेक्ट केली, डबल इन्व्हर्टेड कॉमा, सॉरी, सिंगल कॉमा दिला, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक पेज दिला, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट, त्यानंतर सिंगल कॉमा, त्यानंतर पुन्हा इथं बघा आता ही जी साईज मी काय केली इथं मोठी केली, त्यामुळे इथं सिलेक्ट करता येतोय मला. इथं मी क्लिक केलं, दोन्ही ब्रॅकेट कंप्लीट केलं, एंटर बटन प्रेस केलं. इथून मी हे ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकतो. अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता बघा प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर काय आलं, कॅपिटल आलं आणि बाकी सगळं स्मॉलमध्ये आलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर आणि कॉन्कॅटेनेट फंक्शन एकत्र यूज कसे करायचे हे शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.